नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि आजची शिवमूठ आहे तीळ. तर आपण या शिवलिंगावरती तीळ कोणते वापरायचे हा बऱ्याच जणींना पडलेला प्रश्न जो आहे तो म्हणजे आपण नेहमी पांढरे तिळाचाच वापर करायचा आहे. आज आपण तीन वेळेस शिवामूठ व्हायचे आहे. तुम्ही मंदिरामध्ये जाणार असाल तिथेही तुम्ही तीन वेळेस वाहू शकता. त्याचबरोबर जर तु तुम्ही घरामध्ये छान पद्धतीने आता मी या इथं पूजा करत आहे अशा पद्धतीने करणार असाल तरी देखील तुम्ही तीन वेळेस शि शिवामूठ व्हायची आहे. आणि आपण शिवमूठ वाहताना किंवा बेलपत्र वाहताना जी काही आपण चूक करत असतो त्या चुका या इथं टाळायच्या आहेत. आपण बेलपत्र नेहमी उलट्या पद्धतीने ठेवायचं आहे आणि प्रत्येक बेलपत्र ठेवताना ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर शिवमूठ वाहताना देखील ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे, हा जो जप आहे तो तुम्ही मनोभावे करायचा आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.